एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
फेरीवाल्यांना आता प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधी लवकर मिळणार आहे आणि नवीन लोनसाठी अर्ज भरण्यास सुरुवात देखील झाली आहे. कारण महानगरपालिकातर्फे पथविक्रेत्यांसाठी लोककल्याण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या लोककल्याण मेळाव्यात पथविक्रेत्यांना एकाच जागी आठ शासकीय योजनांचा एकत्रित लाभ घेता येणार आहे. म्हणजे आठ वेगवेगळ्या शासकीय योजनांचे अर्ज भरण्यासाठी किंवा प्रक्रियेमध्ये प्रशासन फेरीवाल्यांना मदत करणार आहे आणि मार्गदर्शन करणार आहे. प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधी पी एम स्वनिधी योजनेअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत लोककल्याण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये फेरीवाल्यांना पी एम स्वनिधी योजनेअंतर्गत नवीन कर्जाकरिता अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. अगोदर दहा हजार रुपयांचे कर्ज फेडलेल्या लाभार्थ्यांना पुढील टप्प्यात पंचवीस हजार रुपयाचे कर्ज मिळणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यात फेरीवाले पन्नास हजार रुपयापर्यंत कर्ज घेऊ शकणार आहे आणि पी एम स्वनिधी योजनेअंतर्गत नवीन अर्ज देखील स्वीकारण्यात येत आहे. या लोककल्याण मेळाव्यात पी एम स्वनिधी व्यतिरिक्त इतर आठ शासकीय योजनांचा लाभ देखील फेरीवाल्यांना मिळणार आहे. तसेच बँकांनी यू एल बीकडे परत केलेल्या अर्जाचे निकालीकरण, मंजूर कर्जाचे वितरण प्रक्रिया सुलभ करणे, डिजिटल ऑनबोर्डिंग प्रक्रियेचे मार्गदर्शन, एफ एस एस आयच्या सहकार्याने अन्य प्रशिक्षण, तसेच पथविक्रेत्यांचे सामाजिक आर्थिक सर्वेक्षण अशा महत्त्वाच्या सुविधा प्रशासन उपलब्ध करून देत आहे. अर्ज भरण्याकरिता व इतर योजनाकरिता फेरीवाल्यांना सोबत आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, बँक पासबुक, व्यवसायाचा फोटो, रेशन कार्ड आणि ई श्रम कार्ड आपल्यासोबत ठेवावं लागणार आहे. पी एम स्वनिधी योजनेला मार्च दोन हजार तीस पर्यंत मुदतवाढ मिळालेली असून पात्र लाभार्थी नव्या अर्जासाठी सुविधा केंद्र तसेच एन यू एल एम विभाग राजापेठ झोन क्रमांक दोन कार्यालयात संपर्क साधू शकता.